नोव्हेंबर महिन्याचा पहिला दिवस आहे. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये काही सुधारणा होते, काही बदल होतो का पाहणारच आहोत. पण मित्रांनो, आज आवक थोडी जास्त पाहायला मिळते. मित्रांनो, मागील वर्षाच्या तुलनेमध्ये आवक ही कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. पण आज या आठवड्याच्या तुलनेत किंवा या वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर आवक थोडी वाढलेली आहे. ती म्हणजे 255 गाडी आवक आहे. आवक ही थोडी वाढली असली तरी बाजारभावामध्ये काही बदल व्हायला पाहिजे. कारण मित्रांनो, कांद्याचं नुकसान आहे, मागणी आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा ही व्हायला हवी आहे. राजेंद्र पवार नमस्कार सर, तुम्हाला पण नमस्कार. कांदा बाजारभाव नोव्हेंबरमध्ये कसे राहतात? रवींद्र पाटील, आपण काल त्याचे माहितीपूर्ण एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. सतीश शेंडगे नमस्कार तुम्हाला पण मित्रांनो, आज आवक थोडी वाढलेली आहे. का नाही मावशी, आहे का आवक?
मग हाय.
आहे का? बरं बरं, ठीक आहे, येतो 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 येतो.
घाबरी नाही. कवा येतो? लोकांकडे नंतर ये भाऊजाला सांगते आता.
नाही, येतो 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 येतो. राजेंद्र भागवत बिरादर यांची लीला दाखवा. ओके, बघूयात आपण. शिवाजी, तुम्हाला पण नमस्कार. अभिजित जाधव, पाहूयात आपण नवीन लाल कांद्याचा लिलाव आज बघणारच आहोत. गोरख खैरनार नमस्कार तुम्हाला पण नाशिकवरून. ओके, नाशिकमध्ये सुद्धा पाऊस भरपूर झालेला आहे, त्यामुळे काही भागामध्ये कांद्याचं नुकसान आहे आणि सध्या आभाळ वातावरण असल्यामुळे, ढगाळ वातावरणामुळे कांद्यावरती पिवळा रोग जे आहे तो भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पडतोय. मित्रांनो, घंटाही वाजलेली आहे आणि मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा कांदा आवक ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि कांदा उत्पन्न ही जास्त असलं तरी पाऊस पडल्यामुळे तिथं सुद्धा कांद्याचं हे नुकसान आहे. त्यामुळे मित्रांनो, सध्या कांद्याला मागणी पाहायला मिळते. आणि मित्रांनो, जो नाफेडने जो कांदा खरेदी केला 3 लाख मेट्रिक टन, तो त्यांचा आकडा जो आहे तो चुकीचा आहे. आपण कालही सांगितलं आहे की नाफेडने तेवढा कांदा खरेदी केलेला नाही आणि जो खरेदी केलेला आहे त्या कांद्याचं त्यांचं नुकसान आहे आणि त्यांना टार्गेट पूर्ण करण्यासाठी ते सध्या मध्य प्रदेशातून सध्या जो कांदा त्यांचा आहे तो कमी भावामध्ये घेण्यासाठी तिथून कांदा घेऊन येत आहेत. मित्रांनो, जाऊयात लाईव्ह लिलाव बघूयात आपण. लिलावाला सुरुवात ही झालेली आहे. मित्रांनो, एक विनंती की सर्व शेतकरी मित्रांनी लाईक करत चला. मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना कधी जॉईन व्हा, पैसे भरा असं कधी सांगत नाही, कधी पैसे मागत नाही. पण मित्रांनो, फक्त एक लाईक मागतो, लाईक नक्की करत चला. नाही सांगितलं तरी काही शेतकरी करतात, पण काही शेतकऱ्यांना सांगावं लागतं तेव्हा लाईक करतात. मित्रांनो, लिलावाला सुरुवात झाली आहे, जाऊयात पुढे.
सुरुवातीला आपण उन्हाळ कांद्याचा चाळीतला जो कांदा आहे त्याचा लिलाव बघूयात आणि त्यानंतर जो नवीन लाल कांदा आहे त्याचा लिलाव हा बघणार आहोत. मित्रांनो, कांदा मोठा दिसतोय बरं का, बघूयात लिलाव सध्या चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आज मार्केटमध्ये सुधारणा होईल का, आहे ही परिस्थिती राहील का, वाढतील का कमी होतील, काय वाटतं कमेंट करा. सध्या 23.25 रुपये चालू आहे. कांदा मोठा आहे, चाळीतला आहे, क्वालिटी दिसतोय. बघूयात काय रेट जातोय. सुदर्शन मुंडे नमस्कार, नमस्ते तुम्हाला पण. 24 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, कांदा आपण जवळ पाहूयात. 24 रुपये सध्या चालू आहे गहू यांच्याकडे. विठ्ठल मुलगुंडे, विठ्ठल नमस्कार तुम्हाला पण. मित्रांनो, एक शेवटची विनंती करतो की सर्व शेतकरी बंधूंनी लाईक करत चला. सोमवारी मंगळवार मी 400 पिशवी घेऊन येणार आहे नवीन लाल कांदा. एकदम एवढा घेऊन येऊ नका दादा, कमी कमी दररोज घेऊन येत चला, पण थोडा थोडा घेऊन येत जावा. 26 रुपयावरती गेलेला आहे. मित्रांनो, कांदा आपण जवळ पाहूयात. आज 255 आवक आहे. आजच्या घडीला स्थिर किंवा 1-2 रुपयाने वाढ तरच शेतकरी समाधान राहील. बरोबर आहे राजेंद्र पवार. आपण कांदा बघूयात. 2600 रुपयाने गेलेला नवीन कांदा आपण बघणार आहोत. विठ्ठल बोलगुंडे थोड्या वेळानंतर असतात, उशीर असतात थोडे लाल कांदा लिलाव बघूयात आपण. हा जो कांदा पाहताय 2600 रुपयाने गेलेला आहे आणि त्याचा 2 नंबर कांदा हा 2100 रुपयाने गेलेला आहे. हो बरोबर आहे अभिजित जाधव, कांदा खराब होत चाललेला आहे. मित्रांनो, कांदा बघू शकता मोठा आहे, क्वालिटी आहे, 2600 रुपयाने गेलेला आहे. आणि हा जो कांदा आहे 2100 रुपयाने गेलेला आहे. आणि त्याच कांद्याची गोलटी आहे 1650 रुपयाने गेलेला आहे. बघूयात आपण, 2 नंबर आहे मित्रांनो, गोलटी नाही.
बोलिए, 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 बोलिए.
मित्रांनो, ही जर माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि इतर तुमच्या शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर नक्की करा.
16, 17 वगैरे, 17.
4 पाकिट आहेत. हो काय गेले?
17, 17.5, 1800,
1800 रुपये चालू आहे. 2 नंबर कांदा दिसतोय बरं का.
18.5, 8.75, 19, 19, 19.25, 19.25.
19.25, 19.25, 11, 11.30, 12, 12.30, 13, 13.15, 13.15, 13.75, 14.75, 14,
मित्रांनो, 1900 रुपयाने हा कांदा जो आहे तो गेलेला आहे. कांदा क्वालिटी आहे आणि मध्ये सुद्धा लहान कांदे पण आहेत. 1900 रुपये. मध्य प्रदेश इंदोर मंडीमध्ये बाजार खूपच कमी आहे, बरोबर आहे रवींद्र पाटील.
1000, 1000, 1000.
मित्रांनो, आणखीन एक दोन मोठ्या कांदे लॉट बघूयात, काही सुधारणा आपल्याला रेंज कळते. आणखीन भरपूर मोठे कांदे आहेत पुढे, उन्हाळ कांदे जे चाळीतले आहेत आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याकडे आपण जाणार आहोत.
11, 12, 13, 13.15, 13.75,
अतुल सुरवसे कडावरून बोलत आहात. ओके, धन्यवाद. खूप लांबून पाहताय. आम्ही सोलापूर येथून लाईव्ह व्हिडिओ दाखवतोय.
13.5, 13.5, 13.5,
1350 रुपये चालू आहे. लहान गोलटी दिसते, पण त्याची पत्ती जी आहे ते डाऊन दिसते क्वालिटी जरा. चिंगळी कांदा 700 रुपये दिसतोय बरं का. जाऊयात मित्रांनो आपण पुढे आणि बघूयात काही सुधारणा होते का आणखीन. मित्रांनो, इथं आहेत मोठे कांदे, बघूयात काय रेट जातोय. कांदा तर क्वालिटी दिसतोय भरपूर.
1011, 11.5,
मिलिंद, आज आवक थोडी वाढलेली आहे. 255 गाडी आवक आहे. आवक मागील वर्षाच्या तुलनेमध्ये आवक कमीच आहे, पण या वर्षाच्या तुलनेमध्ये आवक ह्या आठवड्यामध्ये किंवा या वर्षी जर म्हटलं तरी थोडी वाढलेली आहे.
16,
मित्रांनो, या एक दोन मोठ्या कांदे लॉट बघूयात आपण, काय रेट वाढतो का काही आणि समजून घेऊयात वाढ आहे का.
17.5,
1800 रुपये. 2 नंबर गोल्टा कांदा आहे, 1800 रुपये गेलेला आहे.
11.25,
आणि 11.25, 12.25.
12.25, 12.5,
मित्रांनो, थोडा कलर याचा मोठे दिसतोय.
ठीक है, तीन हाँ, 15, 16,
हा पण थोडा कलर डाऊनच आहे. 1800 रुपये आहे.
18.5, 18.5, 2000,
2000 रुपयाने गेलेला आहे. 2100 रुपयावरती गेलेला आहे कांदा. हो, घ्या घ्या.
या म्हणून तो बोला ना.
बोला ना, हा 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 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
24.5 रुपये आहे.
28.5,
अतुल सुरवसे बघूयात.
28.5, 28.5, 28.5, 28.5, 28.5, 28.5,
28.5 रुपयाने हा गेलेला आहे. कांदा क्वालिटी आहे, मोठा आहे. बघूयात, हा पण मोठा कांदा दिसतोय, का रेट जातो, वाढतोय का, 2850च्या पुढे जातोय का?
24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5, अन्ना क्वालिटी सही है। 24.5, 24.5, अन्ना फाड़ो, अन्ना फाड़ो, 24.5, क्वालिटी है ना।
ये क्वालिटी है वो.
हाँ, 2500 माला, 2500, 2500, 2500, 2500,
25 रुपये गेलेला आहे. बघा कांदा कसा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी आहे. 25.5 रुपयेवरती गेलेला आहे, 2600 वरती गेला.
25.5, 26.5, 27, 27.5, 28, 28.5, 29, 29, कोणी शेतकरी 29, एज्युकेटर.
29 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, 2900 रुपयाने हा कांदा जो आहे तो गेलेला आहे. मित्रांनो, आपण अगोदरच सांगितलं होतं की कांदा बाजारभावामध्ये आज सुद्धा बदल होण्याची शक्यता आहे. आवक जरी वाढली असली तरी बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते. हा जो कांदा आहे 28.5 रुपये गेला, हा 29 रुपये गेला. आणि 2 नंबर सध्या कांदा जो आहे तो
350 गाडी आवक आहे. 19, 2000,
19 रुपये चालू आहे, 2000 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, जे 29 रुपयाने जो कांदा गेला 2900 ने 7 गुणे वक्कर आहे आणि जो 2850 ने गेला.
चला हो, चला हो.
चला चला चला. ओके शेतकरी मित्रांनो, आपल्याला आणखीन बघायचे एक दोन लाटचे लिलाव आहे पुढे, मोठे कांद्याचे लिलाव बघूयात. वक्कल पण मोठे आहे आणि कांदे सुद्धा मोठे आहेत, बघूयात. इथं पण आहे एक मोठ्या कांद्याचा वक्कल, बघूयात. आणि सध्या गोलटा गोलटीचा निलाव चालू आहे, 1500 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, एक विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करा, विनंती करतोय. मित्रांनो, आपण दुसऱ्यासारखं जॉईन करा, पैसे भरा असं सांगत नाही, पण फक्त एक लाईक मागतोय, लाईक करत चला. धन्यवाद. लाईक केला.
18.5, जीके तीन
1850 रुपयाने गोल्टा कांदा गेलेला आहे. मित्रांनो, मोकळ साईज कांदा आहे, 21 रुपयेवरती गेलेला आहे. कांदा क्वालिटी आहे.
2000 रुपयाने पुन्हा गेलेला आहे.
21, 21, 21, 21, 21,
2100 रुपयावरती गेलेला आहे. मोकळ साईज कांदा आहे. मित्रांनो बघूयात ह्या मोठ्या कांद्याचा लॉट काय रेट जातो.
17.5, कोण शेतकरी आहे? 17.5,
डिसेंबरमध्ये कसे असतील कांदा बाजार भाव. अभिजित जाधव, जाऊयात आपण नवीन लाल कांद्याकडे. आता आपल्याला उन्हाळा कांद्याची रेंज ही समजली आहे, शेतकरी बांधवांच्या लक्षात आली आहे, त्यामुळे आता आपल्याला नवीन लाल कांद्याकडे जायचं आहे.
17.5, 18, 19, 2000.
एडिट डिसेंबरमध्ये कसे असतील कांदा बाजार भाव. काल आपण नोव्हेंबर महिन्याचा अंदाज वर्तवला आहे,
थोडा माल
त्यामुळे डिसेंबर महिन्याचा सांगू शकत नाही, कारण सरकारचे धोरणं अवलंबून असतात, मागणीवर अवलंबून आहे, पावसावर अवलंबून आहे. कांद्याचं नुकसान झाल्यामुळे काही सुधारणा होऊ शकते.
हा 15, 15, 15, 15.
मित्रांनो सध्या मोकळ साईज कांदा आहे, उन्हाळा कांदा आहे, 15 रुपये चालू आहे. आपण जाऊयात नवीन लाल कांद्याकडे. नवीन लाल कांदे निलाव जे आहे ते सध्या सुरू होत आहेत. जाऊयात पुढे. नाहीत मित्रांनो, आणखीन चालू झाले नाहीत. इकडे श्रीकांत बिराजदार यांचा निलाव चालू आहे. आणखीन लाल कांदे निलाव जे आहे ते सुरू झाले नाहीत. 2 मिनिटात जाऊयात आपण लाल कांद्याकडे. फेरा ट्रेडर्स यांचा निलाव चालू दिसतो इकडं. हो, काय गेलाय दिसतोय. आपण सध्या चाळीतलाच कांदा दिसतोय. इथं पण 1-2 लाट बघूयात आपण काय रेट जातो हायेस्ट. आणि लाल कांद्याकडे जायचं आपल्याला बरं का. या मोठ्या कांद्या वकल बघूयात.
16.5,
अरे हे जातो मी इथनं. ओके मित्रांनो, गोलट्या गोलटीचा 1750 रुपये भाव चालू आहे. आपण जाऊयात नवीन लाल कांद्याकडे. नवीन लाल कांदे लिलाव सुरू झाले आहेत, आता बघूयात.
कोणत्या आडतदाराचा आहे ते पण बघूयात. मित्रांनो, लाईक करत चला. आपण वारंवार विनंती करतो की लाईक करा. काही शेतकरी करतात पण काही शेतकरी लाईक करत नाहीत. लाल कांदे लिलाव सुरू होतात आता बरं का इथं. पाहू शकता मित्रांनो, लाल नवीन कांदा हा भरपूर आलेला दिसतोय. लाल कांद्याचा आहे सर्व सर्व इथं. बघूयात काय रेट जातो. लाल कांदे लिलाव थोडे उशिरा सुरू होतात बरं का. आपण त्यासाठी सुरुवातीला अगोदर उन्हाळ कांदे लिलाव दाखवतो. मित्रांनो, आज उन्हाळ कांद्याचा बाजारभाव हा वाढलेला दिसतोय कालच्या तुलनेमध्ये, पण परवा जास्त वकल आहे 3000 रुपयांनी गेले होते. नवीन लाल कांद्याचा आणखी निलाव हे सुरू झालेले नाही, तरी आपण प्रयत्न करतोय की कुठं सुरू आहे का बघण्यासाठी.
1025, 50, 75, 1075 का भाव करते का?
हा पण जुना दिसतोय कांदा.
6.75, 7.25, 7.5, 750 रुपये आरटीआय सबका.
सध्या डागील खराब कांद्याचा लिलाव हा चालू आहे. 500 रुपयाने गेलेला आहे. 600 रुपयाने डागील कांदा हा गेलेला आहे. जुना आहे, चाळीतला आहे. मित्रांनो, आपण लाल नवीन कांदे लिलाव बघूयात आता पुढे चालू होतात. शेतकरी मित्रांनो, आवक जरी वाढली असली तरी बाजारभावामध्ये आज सुधारणा आहे पाहायला मिळते. खलिपा यांचा निलाव बघूयात.
हाँ, एक नंबर. और बीच में तुम गाड़ी ढूंढते तो नहीं वो ड्राइवर बोल रहा था तमिलनाडु जैसा बोलते जरा तो आ गया.
ओके मित्रांनो, कांदा मीडियम साईज आहे, गोलटा गोलटी मिक्स आहे आणि 1500 रुपये होती गेला होता, पण पुन्हा रिटर्न हा आलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, लाल नवीन कांद्या लिलाव आणखीन सुरू झाले नाहीत बरं का. आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे बघूयात. मित्रांनो, इथं पण चाळीतल्या कांद्याचा लिलाव चालू आहे. लाल कांद्याचा आणखी निलाव झालेले नाहीत बरं का. दुसरी इथं आडतीवर इथं असतो नवीन लाल कांदा, त्याचा लिलाव बघूयात आपण. सॉरी मित्रांनो, थोडा लाल कांदा शोधण्यासाठी वेळ लागला. मित्रांनो, आज चाळीतला कांदा जो आहे तो मार्केटमध्ये भरपूर आलेला आहे, पण लाल नवीन कांदा सध्या कमी दिसतोय आणि जो आलेला आहे तो खूपच खराब पाहायला मिळतोय. 1500 रुपये चालू आहे, 1600 रुपये गेलेला आहे. चाळीतला कांदे गोलटे आहे, 1200 रुपये गेलेले आहे. पोपट भांडवलकर छान, ओके धन्यवाद.
2000 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे आणि थोडी क्वालिटी दिसते, त्यामुळे चांगला गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. आपण नवीन लाल कांदा शोधण्यासाठी फिरतोय, पण नवीन लाल कांदा काही सापडत नाही. होता तिथं, तोही खराब होता. कदमांना यांचा लिलाव चालू आहे इथं, बघूयात. ऍक्टिव राजू अलवर से हो क्या? अच्छा बात है. अलवर में कितना निकला? 1600 रुपये चालू आहे कदम अण्णाकडे. राहुल बरगाजे, बरगाजे, ओके. आवक 255 गाडी आहे. आवक मागच्या आठवड्यात आज थोडी वाढलेली आहे, कारण शनिवार आहे, त्यामुळे आवक शनिवारच्या दिवशी वाढते थोडी, कारण सुट्टी असते रविवार असल्यामुळे शेतकरी थोडी आवक येतेच. पण ओके, 19 रुपये तक का गया. हम महाराष्ट्र सोलापुर से लाइव दिखाते हैं, तो आज तो रेट देखे जाए तो 15 रुपये से 28 19 तक गया, 29 तक गया है, 29 रुपये तक. 2 नंबर कांदा आहे, 1550 रुपये चालू आहे. राधजा टॉप 28 29 तक बिका है, एक दो लॉट बिका है. 1600 रुपये 2 नंबर कांदा गेला आहे. बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो. नवीन लाल कांदा लिलाव पाहण्यासाठी व्हिडिओ आपण नक्की अपलोड करूयात. जय जवान, जय किसान.